मालिका विश्वात एकशे पंच्याहत्तर आठवडे नंबर वन वर टिकून राहिलेली वाहिनी म्हणजे स्टार प्रवाह. याच वाहिनीवर आता एकामागोमाग एक दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. gharoghari matichyachuli आणि साधी माणसं या मालिका पुढील महिन्यापासून प्रेक्षकांना पाहता येणार आहेत. gharoghari matichyachuli ही मालिका स्टार प्लसवरील कहाणी घर घर की या मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. मालिकेचे दोन प्रोमो सध्या प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. त्यामुळे मालिकेत कोणकोणते कलाकार असणार याचा काहीसा उलगडा झाला आहे. मात्र कहाणी घर घर की या मालिकेत बरेच कलाकार असल्यामुळे आता gharoghari matichyachuli या मालिकेत अजून कोणकोणते कलाकार असणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आहे. रंग माझा वेगळा फेम दीपा म्हणजेच अभिनेत्री रेश्मा शिंदे या मालिकेत मुख्य भूमिकेत झळकणार आहे, तर सविता प्रभुणे तिच्या सासूच्या भूमिकेत दिसणार आहेत. मालिकेत सकारात्मक पात्राशिवाय नकारात्मक भूमिका कोण करणार याकडे सुद्धा प्रेक्षक डोळे लावून बसलेले असतात. नुकताच मालिकेचा एक प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला असून या मालिकेत अभिनेत्री प्रतीक्षा मुणगेकर ही नकारात्मक भूमिका साकारताना दिसणार आहे. या मालिकेत प्रतीक्षा मुणगेकर ऐश्वर्या हे पात्र साकारताना दिसणार आहे. याआधी प्रतीक्षाने स्टार प्रवाहावरील मुलगी झाली हो या मालिकेत नकारात्मक भूमिका उत्तमरित्या साकारली होती. त्यानंतर जीव माझा गुंतला मालिकेत चित्रा या नकारात्मक भूमिकेतून प्रतीक्षा प्रेक्षकांसमोर आली होती. स्टार प्रवाहावरील शुभविवाह या मालिकेत सुद्धा प्रतीक्षाची झलक पाहायला मिळाली होती. त्याचबरोबर अनेक मराठी अल्बम सॉन्गमध्ये प्रतीक्षा झळकली होती. तर अभिनेत्री प्रतीक्षा मुणगेकरच्या नकारात्मक भूमिका तुम्हाला कशा वाटतात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही या मालिकेसाठी किती उत्सुक आहात कमेंट करून सांगायला विसरू नका. मालिका विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Star Media Marathi.